मंडळी, तुमच्याही झाडावर सारखी कीटक येतात, फुलं गळतात, कळ्या तयार होत नाही, कळ्या गळतात, झाडाची मुळे कुजतात. तर आज एक घरातला साधा पदार्थ जो तुम्ही रोज वापरता तोच या सगळ्या समस्यांचं समाधान करू शकतो. पण लोक मात्र त्या खरं शक्तिशाली रूप त्या गोष्टीचं जे आहे ते अजूनही ओळखत नाही. तुमच्याच स्वयंपाकघरातील अशी एक पाकळी लसूण. लसूण केवळ जेवणाची चव वाढवण्यासाठी नाही तर झाडांना वाचवण्यासाठी देखील आहे. लसणाला गंध असूनही त्याचं महत्त्व हे दुर्लक्षित केलं जात असतं. पण आजपासून तुमच्या कुंडीतील झाडांचा तो प्रोटेक्टर बनणार आहे हा लसूण. आज मी तुम्हाला या लसणाबद्दल अशा काही सिक्रेट टिप्स सांगणार आहे जे झाडांसाठी सुपर हिरो बनवणार आहे. तुम्हाला माहिती आहे का की लसणाचा वास हा कीटकांपेक्षा रोगांनाही घाबरवत असतो, पण तो वापरण्याची पद्धत जर चुकीची असेल तर मात्र याचा काहीही फायदा नाही. सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील स्वागत करते the simple world या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. सो मंडळी, आजचा आपला अल्फाबेटिकल लेटर आहे जी आणि G for a garlic base gardening hacks. So मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी अजूनही जर तुम्ही A to Z या ग्रीन जर्नीमध्ये पार्टिसिपेट झाले नसणार तर पटकन जॉईन व्हा. आणि जर तुम्ही जी लेटरची सिरीज आज फर्स्ट डे बघत असणार तर मात्र ए पासून तर ई पर्यंत देखील बघायला मात्र विसरू नका. सो मंडळी, आजचा आपला पहिला हॅक जो आहे तो आहे की तुमचं झाड जर वारंवार आजारी पडत असेल, त्याला सारखं कीटकांनी त्रस्त होत असेल, सगळ्यात जास्त समस्या तर जास्वंदी आणि गुलाब या दोन झाडांवर तर येतच असते आणि कीटक हे मात्र सारखे वाढतच असतात. तर एक घरगुती उपाय आहे जो तुम्ही वापरू शकता, गार्लिक नॅचरल पेस्ट स्प्रे. यासाठी आपल्याला जास्त काही गोष्टींची गरज नाही. अगदी 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या, 1 लिटर पाणी घ्यायचं, सर्व साहित्य वाटून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सर ग्राइंडरमध्ये वाटून घेऊ शकता किंवा अशा प्रकारे त्या लसणाला ठेचून देखील घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं की जे काही 1 लिटर पाण्यामध्ये ज्या काही लसणाच्या पाकळ्या आपण वाटून घेतलेल्या आहे ते पाणी 10 ते 12 तासासाठी स्टोअर करून आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर सेकंड डे त्याचा आपल्याला यूज करायचा आहे. हे लिक्विड गाळून झाडावर स्प्रे करायचा. त्यामुळे ॲफिड्स असो, व्हाईट फ्लाईज असो, मिलीबग्स असो किंवा स्पायडर माइट्स असो, यांसारखे कीटकांची तर झोप मात्र हे लिक्विड उडवत असतं आणि झाडावर लसूणचा मात्र बॉम्ब हा होत असतो. सो मंडळी, नीम ऑइल स्प्रे करून देखील जर काहीही फरक पडत नसतील कीटकांच्या बाबतीत तर मात्र तुम्ही नक्कीच garlic natural paste spray use करून पहा, 100% याचा फायदा होणार आहे. पण मात्र हा स्प्रे आपल्याला अल्टरनेट करायचा आहे, म्हणजे आठवड्यातून कमीत कमी 3 दिवस मात्र हा स्प्रे नक्की करा.
सो मंडळी, अशा प्रकारे अगदी घरच्या घरी 1 रुपयाही खर्च न करता तुम्ही अगदी 5 ते 6 लसणाच्या पाकळीमध्ये छान प्रकारे गार्लिक नॅचरल पेस्ट प्रेप तयार करून बघा आणि तुम्ही संपूर्ण म्हणजे सगळ्या प्रकारच्या झाडांवर याचा वापर करू शकता. अगदी मनी प्लांटवर सुद्धा, त्यावर देखील बऱ्याच वेळेस जे काही मिलीबग्स असतात त्याचा अटॅक होत असतो. जास्वंदीच्या झाडावर तर नेहमी होत असतो. सो नक्की हा जो हॅक आहे तो ट्राय करून पहा. आता वळूया सेकंड हॅककडे. मंडळी, तुम्ही कधी बघितलं आहे का की तुम्ही जे काही कटिंग्स लावत असता त्यांना काही वेळ रूट्स येत नाही किंवा जर लागली तरी मात्र ती कुसतात किंवा खराब होत असतात. सो मंडळी, आज मी पुन्हा तुम्हाला असा हॅक सांगणार आहे ज्यामुळे कटिंग्सला भरपूर मुळे येण्यास मदत होणार आहे. सो लास्ट टाइम आपला जो अल्फालेटिकल एफ झालेला होता त्यामध्ये F for fast rooting formula देखील मी सांगितलेला होता. जर तुम्ही रुटिंग हार्मोन पावडर जे काही मार्केटमध्ये मिळत असतं ते जर यूज करत असणार, सो ते देखील सगळ्याच झाडावर अप्लाय होतं असं नाही. आणि जर आपल्याला 1 रुपये खर्च न करता गोष्टी अगदी DIY करायच्या असतील तर तुम्ही जो काही फास्ट रुटिंग फॉर्म्युला आहे तो देखील फॉलो करू शकतात किंवा आता तुम्ही हॅक सांगणार आहे तो देखील वापरू शकता. यासाठी आपल्याला अगदी 2 ते 3 लसूणच्या पाकळ्या लागणार आहे, 1 कप कोमट पाणी लागणार पाहिजे, म्हणजे 1 कप कोमट पाणी आपण घ्यायचं आहे. मंडळी, लसूणात ॲलिसिन नावाचं नॅचरल अँटीबॅक्टेरियल कंपाऊंड असतं ज्यामुळे रूट्सचे लवकर येण्यात मदत होत असते आणि फंगल इन्फेक्शन देखील त्याने टळत असतं. सो अतिशय सिंपल अशी मेथड आहे. लसूण पाकळ्या क्रश करायच्या, 1 कप कोमट पाण्यामध्ये त्याला मिक्स करायचं आणि हे मिश्रण तुम्ही 10 ते 20 मिनिटांसाठी त्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून त्यातील जे काही गुणधर्म आहेत ते सगळे त्यामध्ये ॲक्टिवेट होतील. त्यानंतर हे पाणी तुम्ही गाळून घेऊ शकतात किंवा ॲज it इजही वापरू शकतात. आणि त्यानंतर आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे रुटिंग एन्हान्सर. सो मंडळी, यात कुठलीही कटिंग तुम्ही 10 ते 15 मिनिटं अशा प्रकारे डीप करून ठेवा. नंतर ते आपण कुंडीमध्ये ऑर्गॅनिक पॉटिंग मिक्सचरमध्ये ज्या काही कटिंग्स आहेत ते आपण लावू शकता. हे पाणी वापरल्यामुळे रूट्स लवकर यायला मदत होते. सो मंडळी, अगदी सिंपल मेथड वे तुम्ही रुटिंग एन्हान्सर हे तयार करू शकतात, तोही 1 रुपये खर्च न करता. आणि जर तुम्हाला फास्ट रुटिंग फॉर्म्युला हवा असेल तर त्यासाठी तुम्हाला एफ जी काही आपला एफ सिरीजवरचा जो व्हिडिओ आहे तो नक्की तुम्ही बघा, तो देखील अतिशय उपयुक्त ठरणार आहे. सो मंडळी, जर तुम्हाला कटिंग ग्रो करायची असेल आणि तुम्हाला टेन्शन येत असेल की मी जी कटिंग लावते ती ग्रो होत नाही किंवा तिला रूट्स येत नसतात किंवा ती खराब होत असते किंवा ती जगतच नसते. बऱ्याच जणांचं असं असतं की माझ्या हाताची कटिंगच येत नाही किंवा माझ्या हाताचं झाडच जगत नाही. हाही बऱ्याच लोकांचा असा म्हणजे थिंक असतो. सो तुम्ही अशा प्रकारच्या गोष्टी जर यूज केला तर मात्र कोणाच्याही हाताचं कुठलंही झाड हे मात्र त्या ठिकाणी जगू शकतं. सो अगदी साधा सोपा असा रुटिंग एनहान्सरचा जो काही हा आपला सेकंड हॅक आहे, सो नक्की यूज करून पहा आणि त्यानंतर तुम्ही त्याला अशा प्रकारे ज्या काही रूट कटिंग्स असतात त्यांना आपण अशा प्रकारे मातीमध्ये लावू शकता आणि अगदी 20 ते 22 दिवसामध्ये खूप छान प्रकारचे जे रूट्स आहेत ते या कटिंग्सला येऊ शकतात. मग तुम्ही यामध्ये कुठल्याही प्रकारच्या कटिंग्स लावू शकता. So now it's turn to hack 3. So मंडळी, आपण बऱ्याच वेळेस लसूण सोलतो आणि ज्या साली उरतात त्या आपण डस्टबिनमध्ये टाकून देत असतो. ती साल जर वापरली तर तुमच्या झाडांची वाढ ही गतीने होणार आहे, यावर तुमचा विश्वास बसत नाही ना? चला तर मग एक घरगुती असा फर्टिलायझर सांगते जे झाडांना देतं नैसर्गिक पोषण आणि इम्युनिटी पॉवर. ज्यावेळेस झाडाचं रिपोर्टिंग किंवा तुम्ही एखादं झाड नवीन नवीन कुंडीत लावत असता त्यावेळेस कुंडीच्या तळाशी एक थर हा जो असतो त्या या सालींचा करावा, त्यावर पुन्हा माती घालावी. त्यानंतर साली या हळूहळू डिकम्पोज होतात. सोबत झाडाच्या मुळांना सल्फर, झिंक, कॅल्शियम देखील मिळते. एक नॅचरली असं स्लो रिलीज फर्टिलायझर आहे. महत्त्वाचं म्हणजे हिवाळ्यात किंवा कुठल्याही सीझनमध्ये फंगल प्रॉब्लेम जो असतो तो झाडांना त्यामुळे होत नसतो. सो झाडांसाठी विशेष असं उपयोगी हे फर्टिलायझर आहे. सो आपला जो बी लेटर सिरीज होती किंवा बी लेटरवरून जो व्हिडिओ होता त्यामध्ये बायोडिग्रेडेबल हा कन्सेप्ट मी त्या ठिकाणी सांगितलेला होता. सो जेही आपण झाडाची कटिंग करत असतो सो ती कटिंग अशा प्रकारे फेकून न देता नेहमी तिचा वापर आपण अशा प्रकारे कुंडी भरताना करू शकतो. मंडळी, योग्य पद्धतीने कुंडी कशी भरावी या रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ मी चॅनलला शेअर केलेला आहे. आणि जर तुम्ही अशा पद्धतीने कुंडी भरत असणार तर तुमची कुंडी ही वजनाने तर हलकी होते आणि त्यामध्ये स्लो रिलीज जे काही न्यूट्रिएंट असतात ते त्यामध्ये होत असतात. सो मी नेहमी काय करते की ज्याही झाडांची कटिंग असते ती नेहमी बेसला एक लेअर त्याची टाकत असते, पुन्हा मातीची त्यावर एक लेअर टाकायची आणि लसूणच्या साली मी अशा प्रकारे संपूर्ण ह्या स्टोअर करून ठेवत असते. ज्याही वेळेस नवीन झाड लावते किंवा झाडाचं रिपोर्टिंग करत असते मात्र बेसला एक लेअर ह्या अशा प्रकारे लसूणच्या सालींची करत असते. पण मात्र लसणाच्या साली ह्या खराब असू नये किंवा त्यावर कुठल्याही प्रकारचे फंगस म्हणा, काजळी वगैरे जे काही प्रकार असतात त्या असू नये, त्याने इन्फेक्शन वाढण्याचे जे काही चान्सेस असतात ते जास्त असतात. त्यामुळे साली देखील व्यवस्थित स्वच्छ असायला हव्यात. किंवा मंडळी, तुम्ही या साली अशा प्रकारे न वापरता या सालींचं पाणी झाडांना वापरल्यास ते देखील 7 ते 10 दिवसामध्ये तुम्हाला झाडाच्या पानांचा रंग हा डार्क झालेला दिसतो. फुलं देखील जास्त डार्क येण्यास मदत होत असते. फुलांची जी क्वांटिटी असते ती देखील वाढत असते आणि झाड हे कमकुवत दिसणं देखील बंद होत असते. तुमच्या स्वयंपाकघरातून निघणाऱ्या या सालींनी बाग जर फुलवली तर शेवटी कचरा हा कधीच नसतो. योग्य वापरच हे सगळं काही जे असतो ते बदलत असतो. यानंतर या ठिकाणी मी तुम्हाला एक Bonus Tip देखील देणार आहे. लसणाच्या सालींच्या पाण्यात जर तुम्ही कोरफडीचा गर मिसळून त्याचा स्प्रे केला तर त्याने झाडांना डबल इम्युनिटी पॉवरही मिळत असते. लसणाच्या सालींचं पाणी देखील अगदी साधं सोपं आहे. 1 ते 2 मूठ तुम्ही लसणाच्या साली घ्यायच्या, त्यांना 12 ते 14 तासासाठी तुम्ही एका प्लास्टिक जारमध्ये किंवा कंटेनरमध्ये भरून ठेवायचं. त्यामध्ये अर्धा ते 1 लिटर पाणी त्यामध्ये टाकून द्यायचं आणि 12 ते 14 तासानंतर ते सालींचं पाणी गाळून घ्यायचं आणि त्याला पुन्हा तुम्ही जर 1 ग्लास सालींचं पाणी असेल त्यामध्ये 2 ग्लास प्लेन वॉटर मिक्स करून डायल्यूट करून तुम्ही ते देखील झाडांना देऊ शकता. सो अशा प्रकारे त्यामध्ये जर तुम्ही आणखी ॲलोवेराचा वापर केला तर मात्र तो डबल इम्युनिटी झाडांना देत असतो. सो मंडळी, आता वळूया आपला हॅक नंबर 4. आपण बरेच जण ग्रीन टी पित असतो, पण त्या उरलेल्या टी बॅग्स किंवा ज्या काही Tea leaves असतात त्या तशाच टाकून देतो किंवा डस्टबिनमध्ये टाकतो. पण हेच तर कुंडीत वापरलं तर झाड हे असं वाढतील की खताच्या पिशव्या तर तुम्ही विसरूनच जाल. बघूया ग्रीन टी हे गार्डनिंग हॅक जे माती तर सुधारेलच, रोग देखील थांबवेल आणि झाड हे फुलवेल. यासाठी वापरलेली ग्रीन टी बॅग तुम्हाला घ्यायची आहे. 1 लिटर पाणी, आता तुम्ही यूज केलेली जी काही ग्रीन टी बॅग आहे ती त्या पाण्यात टाकून 4 ते 5 तास तुम्हाला ही अशी भिजवून ठेवायची आहे. हे पाणी त्यानंतर तुम्ही गाळायचं आणि झाडांच्या रूट्सजवळ द्या किंवा टी बॅग्स सुकवून घ्यायच्या. कुंडीच्या वरच्या मातीच्या थरावर ह्या टाका. हळूहळू कुजून त्या ठिकाणी मातीला नायट्रोजन मिळतो आणि टीमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, टॅनिन्स असतात, नायट्रोजन कंपाऊंड असतात जे झाडांची वाढ, मातीची गुणवत्ता सुधारतात. अशा पद्धतीने आपण ग्रीन टी ही दुसऱ्यांदा देखील वापर करू शकतो. तुम्ही झाडांना याने डबल प्रॉफिट देऊ शकता. सो मंडळी, अशा प्रकारे तुम्ही देखील आजपासून या ग्रीन टी बॅगचा वापर करायचा आहे. त्यांना टाकून न देता डायरेक्ट तुम्ही कुंडीतल्या मातीमध्ये मिक्स करून देखील वापरला तरी देखील त्याचा खूप छान प्रकारे इफेक्ट तुमच्या झाडांवर दिसून येणार आहे. सो 5 ते 6 तासानंतर तुम्ही पाहू शकता की पाण्याचा रंग हा किती बदललेला आहे. या पाण्याचं तुम्ही डायरेक्ट रूटजवळ तर यूज करू शकतात किंवा या पाण्याला गाळून तुम्ही याचा स्प्रे देखील झाडांवर करू शकता. याने देखील जे काही आपली पानं आहेत त्या पानांचा रंग हा हिरवा होण्यास मदत होत असते. फोटोसिंथेसिसची जी काही प्रोसेस आहे ती देखील बूस्ट होत असते आणि फुलांचा जो काही आकार आहे, रंग आहे तो देखील मात्र याने वाढत असतो. सो ग्रीन टी जी बॅग आहे ती आजपासून टाकून न देता तिचा अशा प्रकारे सुंदर असा वापर तुम्ही तुमच्या झाडांना करू शकता. सो मंडळी, आज तुम्ही झाडांना काय दिलं ते फक्त एक टॉनिक नव्हतं, ती एक आपली भावना होती. लसूण सालीतील ताकद आणि ग्रीन टीमधील पोषक जे झाडांच्या मुळांपर्यंत पोहोचलं. सो मंडळी, I hope आजचा हा व्हिडिओ आणि व्हिडिओत दिलेली माहिती नक्कीच तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल ठरली असेल तर मात्र व्हिडिओला भरभरून असं लाईक करा. आणि हो मंडळी, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब बटन प्रेस करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.
शॉर्ट व्हिडिओ थ्रू देखील मी छोट्या छोट्या गार्डनिंगच्या टिप्स मात्र तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. आणि हो मंडळी, 3 मित्रांना हा आपला व्हिडिओ शेअर करा जे कुंड्यांमध्ये प्रेमाने बाग फुलवत आहे. पुन्हा भेटूया पुढच्या यच अशा हॅकमध्ये. तोपर्यंत मंडळी A B C D E F या लेटरपर्यंतचे जेही काही व्हिडिओ असतील ते देखील नक्की बघा, ते देखील तुम्हाला नक्कीच थोडे तरी हेल्पफुल ठरणार आहे. चला तर मग भेटूया पुन्हा आपल्या नवीन अशा एच हॅकसोबत. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friends, happy gardening.